बदलापूर पूर्वेकडील खाजगी बँकेच्या शाखेसमोरच्या संपूर्ण परिसरात केमिकलयुक्त घाणीचे साम्राज्य पसरले असून बँकेत आणि ए टी एममध्ये जाणाऱ्या ग्राहकांना तसेच येथील रस्त्यांवरून ये जा करणाऱ्या नागरिकांना या घाणीमुळे पसरलेल्या दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. बदलापूर पूर्व भागात एम I D सीकडून केमिकलच्या नव्या पाईप जोडण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. यावेळी करण्यात आलेल्या खोदकामामुळे आधीच नागरिकांना पायपीट करताना त्रास होतोच आहे आणि याच खोदकामात लिकेज झालेल्या केमिकलच्या जुन्या पाईपमधून बाहेर आलेल्या केमिकलयुक्त रसायन आणि घाणीने हा रस्ता भरला आहे. कात्रप परिसरातील एस बँक या खाजगी नॅशनल बँकेची शाखा आहे. या शाखेच्या समोरच्या रस्त्यालगतच ही घाण पसरली असल्याने बँकेत आणि ए टी एममध्ये कामासाठी जाणाऱ्या ग्राहकांना आणि रस्त्यावरून पायी चालणाऱ्या नागरिकांना या घाणीचा आणि केमिकलयुक्त दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. आणि या परिसरात आजूबाजूला मोठमोठी गृहसंकुले असून दुकाने, आस्थापना असून या दुर्गंधीमुळे आम्हाला मळमळणे आणि घशाच्या तक्रारीचा त्रास वाढला असल्याचं येथील काही रहिवाशांनी सुद्धा सांगितलं आहे. यावर एम I D सीने वेळीच लक्ष देऊन स्थानिक प्रशासनाच्या मदतीनं स्वच्छता करून देण्याची मागणी नागरिक करत आहेत.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.